नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर BHEL Bharat heavy electrical लिमिटेडद्वारे new recruitment निघाली आहे. टोटल 515 वेकेन्सी आहेत. ह्या कंपनीमध्ये power transmission, renewable energy, transportation, energy storage, defence and aerospace and oil and gas हे सर्व बनवले जाते. त्यानंतर तुम्ही इथे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स पाहू शकता BHELचे. तमिळनाडूमधील राणीपेठ, आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम, उत्तर प्रदेशमधील वाराणसी, कर्नाटकातील बेंगलोर आणि उत्तर प्रदेशमधील जगदीशपूर, त्यानंतर उत्तराखंडमधील हरिद्वार आणि सेकंड युनिट हे हरिद्वारमध्येच आहे. त्यानंतर तेलंगणामधील हैदराबाद, मध्य प्रदेशमधील भोपाल, उत्तर प्रदेशमधील झांसी आणि त्याच्यानंतर तिरुचिरापल्ली ह्या ठिकाणी हे सर्व युनिट्स आहेत. त्यानंतर तुम्ही इथे पोस्ट पाहू शकता, फिटर, त्यानंतर welder, turner, machinist, electrician, electronic mechanic, त्याच्यानंतर फाउंड्रीमॅन आणि त्यानंतर इथे युनिटनुसार वेकेन्सी पाहू शकता. त्यानंतर इथे तुम्ही कॅटेगरी वाईज वेकेन्सी पाहू शकता. त्यानंतर QUALIFICATION हे 10th+ ITI लागणार आहे आणि 60% मार्क्स हे जनरल आणि OBC कॅन्डिडेटसाठी आणि SC STसाठी 55% लागणार आहे. त्यानंतर एज हे जनरलसाठी 18 ते 27, OBCसाठी 18 ते 30 आणि SC STसाठी 18 ते 32 आहे. त्यानंतर आपण Selection Process पाहूया. फर्स्ट असणार आहे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन, त्यानंतर स्किल टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि थर्ड असणार आहे मेडिकल टेस्ट. त्यानंतर आपण फीबद्दल पाहूया. अनरिझर्वड EWS OBCसाठी 1072 रुपये, त्याच्यानंतर SC ST PWD आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी 472 रुपये फी आहे. त्यानंतर अप्लाय करण्यास सुरुवात 16 जुलै 2025पासून होणार आहे आणि 12 ऑगस्ट 2025 ही लास्ट डेट असणार आहे. तर मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.